मित्रांनो, आता आपण एका नेटवर्क ऑपरेटिंग कंपनीकडून दुसऱ्या नेटवर्क ऑपरेटर कंपनीकडे म्हणजेच एम एन पी करू शकता. एम एन पी म्हणजे Mobile नंबर पोर्टेबिलिटी, तेही फक्त दोन दिवसामध्ये. ट्रायने म्हणजेच टी आर ए आय, ट्रायने म्हणजेच telecom regulatory authority of India ने स्पष्ट केलेले आहे की DTH तसेच Mobile नेटवर्क कंपनी जे आहेत त्यांचे जे नियम ठरवायचे आहेत ती हीच कंपनी ठरवत असते. ही जी अथॉरिटी आहे DTH व Mobile कंपनीचे प्लॅन जे आहे ते चेंज करत राहत असते. तर चला मग या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगतो आहे की Mobile नंबर पोर्टेबिलिटीमध्ये कोणकोणते चेंजेस होत आहेत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं. आपण पाहता Marathi Live चॅनल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब एकदाच करा, पुन्हा पुन्हा सबस्क्राईब बटन प्रेस करू नका. कमेंट करा हा व्हिडिओ जर चांगला वाटला तर. तर मित्रांनो, Mobile नंबर पोर्टेबिलिटीचा अर्थ आहे की कोण कोणत्याही एका Mobile ऑपरेटरमधून दुसऱ्या Mobile ऑपरेटरमध्ये स्विच होणे किंवा पोर्ट करणे म्हणजे पोर्टेबिलिटी होय. म्हणजे जुन्या Mobile नंबरच्या Mobile ऑपरेटिंगमधून नवीन Mobile ऑपरेटिंगमध्ये शिफ्ट होणे होय. म्हणजे ह्या प्रोसेसमध्ये आपल्याला Mobile नंबर जुनाच राहतो, त्यामध्ये बदल होत नाही, तोच नंबर राहतो, फक्त Mobile नंबर ऑपरेटर जो आहे तो बदलत असतो. यामध्ये आपल्याला काही नियम पाळावे लागतात. त्यामध्ये आता आपण पाहतो की ट्रायने बदल केले आहेत. तेरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी ट्रायने प्रसिद्ध केलेल्या पत्रकानुसार आता आपल्याला त्या नियमानुसार Mobile नंबर पोर्टेबिलिटी करता येईल, परंतु त्यासाठी काही नियम व अटी आहेत. कारण आपण पाहतो की TRAI जेव्हा आपले परिपत्रक काढते तेव्हा त्याची अंमलबजावणी जी आहे ती एकशे ऐंशी दिवसामध्ये ही करावीच लागत असते. म्हणजेच ट्रायच्या निर्देशानुसार ही गोष्ट लागू करावीच लागते. आता आपण पाहतो की अकरा जून दोन हजार एकोणीस पर्यंत सर्व Mobile ऑपरेटरांना ही गोष्ट लागू करावीच लागणार आहे. म्हणजे जिथे वोडाफोन आहे, आयडिया आहे, जिओ, एअरटेल या सर्वांना सहा महिनेपर्यंत मुदत ट्रायने दिलेली आहे. इथे आपण पाहतो की Mobile नंबर पोर्टेबिलिटीमध्ये तीन लोक सामील असतात. म्हणजे ज्या कंपनीचे तुम्ही सिम वापरत आहात तो, यालाच आपण डोनर ऑपरेटर सुद्धा म्हणतो, म्हणजेच तो डोनेट करतो आहे दुसऱ्या ऑपरेटरमध्ये. आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण पोर्टेबिलिटी करतो तेव्हा आपल्याला एक मेसेज पाठवावा लागतो, पोर्ट स्पेस Mobile नंबर टाकावा लागेल. हा मेसेज आपल्याला पाठवावा लागतो तो म्हणजे वन नाईन डबल झिरोवर, म्हणजे एकोणवीसशेवर हा मेसेज जो आहे तो आपल्याला पाठवावा लागतो. हा पाठवल्यावर आपल्याला यू पी सी कोड मिळतो. ह्याला म्हणतात unique porting code, U P C. हा कोड पंधरा दिवसांकरता व्हॅलिड असतो. आता हा फक्त चार दिवस व्हॅलिड राहणार आहे. हा पोर्टिंग कोड जेव्हा तुम्हाला मिळाला तो कोड तुम्हाला डोनर ऑपरेटरकडून घेऊन तो ज्या ऑपरेटरकडे म्हणजेच वोडाफोन आहे, आयडिया आहे, एअरटेल आहे, जिओ आहे, ह्यापैकी एकाकडे तो कोड द्यावा लागेल किंवा ट्रान्सफर करावा लागेल. जेव्हा तुम्ही पोर्टेबिलिटीचा फॉर्म भराल तेव्हा यू पी सी कोड देणार, म्हणजेच आपण एका ऑपरेटरकडून दुसऱ्या ऑपरेटरमध्ये कन्व्हर्ट होणार. जेव्हा आपण पोर्टिंग कोड जनरेट करतो तेव्हा सर्वात पहिल्यांदा करंट ऑपरेटर तीन गोष्टी व्हेरीफाय करतो. ते म्हणजे जेव्हा आपण पोर्टिंग केली त्यानंतर नव्वद दिवसांपर्यंत आपण त्याच Mobile नंबरचे पुन्हा पोर्टिंग करू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जो प्रोसेसिंग कोड मिळाला आहे तो कुठे वापरला गेला आहे का याची सुद्धा खात्री तिथे केल्या जात असते. म्हणजे एक्सपायर झाला आहे का, व्हॅलिड आहे का तो कोड, हे पाहिल्या जाते. नंतर नवीन ऑपरेटरकडे हा सर्व डाटा जातो, तो व्हेरीफाय करतो, तेव्हा अप्रुव्हल मिळत असते. तर ह्या सर्वांमध्ये खूप सारी प्रोसेस चालत असते, यामध्ये सात दिवस लागतात. आता फक्त दोनच दिवस लागणार आहेत. ज्यावेळी आपण ऑपरेटिंग कोड जनरेट कराल व नवीन ऑपरेटरला देणार त्याच्या छत्तीस तासाच्या आत व्हेरीफाय करून आपली रिक्वेस्ट जी आहे ती एक्सेप्ट करावी लागेल आणि दोन दिवसाच्या आत, दोन दिवसाच्या वर्किंग डेजमध्ये आपण म्हणू, यामध्ये रविवारची सुट्टी सोडून दोन दिवसात आपला Mobile नंबर पोर्ट होऊन जाईल. म्हणजेच यामध्ये रविवार येणार नाही किंवा पब्लिक हॉलिडे सुद्धा येणार नाही. यामध्ये एक अडचण म्हणजे आसाममध्ये हे होणार नाही आणि जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा किंवा नॉर्थ ईस्ट आहे यामध्ये हे चालणार नाही आहे. तर येथे जुनीच पद्धत वापरावी लागणार आहे. पंधरा दिवस व्हॅलिडिटी मिळेल व सात दिवस ही सर्व प्रोसेस चालेल. बाकी ठिकाणी हे फक्त दोन दिवसामध्ये आपण पाहतो की प्रोसेस होणार आहे. एका स्टेटमध्ये दोन वर्किंग दिवसामध्ये, दोन कामाच्या दिवसांमध्ये हे सर्व केल्या जाणार आहे. परंतु राज्य सोडून अन्य राज्यांकरता आपण जर पोर्टेबिलिटी करत असाल तर चार दिवस वर्किंग डेज तिथे लागणार आहेत. तुमचे बॅलन्स Mobile सिममध्ये बाकी असेल तर ते अगोदरच वापरून घ्यावे आणि नंतरच पोर्टेबिलिटी आपण करायची आहे, नाहीतर तुमचं बॅलन्स जे आहे ते वाया जाईल किंवा ते तुमच्या कामी पडेल. कोणतीही कंपनी तुमचे पोर्ट इनव्हॅलिड करते तर त्याला त्याचे स्पष्ट कारण द्यावे लागेल. जर कारण दिले नाही कोण्याही कंपनीने, पोर्टेबिलिटी जर एखादी कंपनी करत नसेल तर दहा हजार रुपयाचा फाईन तिथे त्या कंपनीला द्यावा लागेल. म्हणजेच अकरा जून दोन हजार एकोणीस नंतर फोर्सफुली आपण म्हणू शकतो की ह्या गोष्टी लागू केल्या जातील. आता आपण पाहतो की पोर्टेबिलिटीची जुनीच पद्धती जी आहे ती अस्तित्वात आहे, नंतर हे सर्व बदलणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपण अजूनही माझं चॅनल Marathi Live हे सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला व्हिजिट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.